व्हिडिओ भरपूर आहेत, कारण सिनेमॅटोग्राफी व्हिडिओ पण बाकीचे असतात.
हां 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 ओके.
टोटल तशा वाड्यांच्या ऐतिहासिक व्हिडिओ असतील एक 20 ते 30.
हे बघा इकडे सगळ्यात छोटासा phanas बघा. हा हा, आणि त्या बाजूने पण बघूया जरा. 4 घरटी आहेत.
तुला माहितीये, मी एक काही बिझनेसमॅन होतो थोडासा, पण बिझनेस डुबला, त्यामुळे मला पाणी भरायचं होतं.
हा हा हा, डुबला. त्या डुबल्यातलं थोडंफार काय आलेलं असेल ते ते द्या ना आम्हाला थोडंसं.
आमका फक्त हयच खंय तरी मासे मेळले हारकुटा फारकुटा तर ती बरी.
<laughs> बरोबर,
हो, त्यापेक्षा ह्या शिपडी बरी ना.
हो हो नक्कीच.
मग
चला डायरेक्ट थेट जाऊया बंटीच्या घरात.
या, तुम्हाला दाखवतो. या वंशी दाखवतो तुम्हाला थेट.
काय करतोय आता.
हा.
या, हे बघा गावचं वातावरण आणि मस्त थंडगार वारा. आणि आता साधारण 5 वाजलेत, त्यामुळे उन्हाची तीव्रता कमी झाली आहे. कारण आत्ता हवामानात जसा बदल होतो ना, उष्णता एवढी वाढते, पण आता 2 दिवस आहे ना वारा असल्यामुळे तेवढी उष्णता जाणवत नाही आहे. आणि इकडे काजूचं आगमन, एकदम नवीनमध्ये बी असते ना काजूची. हे बघा फळ नसतं त्याला, पण बी पहिली येते. मोहर, त्यात काय पाऊस नाही पडता, अवेळी जो पाऊस येतो ना तो पडला नाही पाहिजे. ही बघा छोटीशी बी आहे. आणि ह्या झाडाची मला वाटतं ना बीज छोटीच आहे तशी, पण ठीक आहे, हरकत नाही, तेवढं नसल्यापेक्षा बरी आहे. हा हा, आणि तिकडे केळ्याचा घड कवर करून ठेवला आहे. पण बरेच दिवस झाले ना आपले वानर महाराज दिसत नाही आहेत, कुठेतरी गायब झाले, कुठल्या तरी दुसऱ्या गावात गेले असतील, पण नाही आहेत. त्याला लिंबाचा भर तर गेला, लिंब गायब झाली कुठे. हा हा, 5ची ST आली आणि इकडे किरणची एंट्री झाली. वायफाय कट्ट्याला, वायफाय कट्ट्याला फक्त किरण आहे आणि येस कोण आहे इकडे?
आपला
हा बघा, याचं नाव काय?
काय माहित.
नाव नाही ठेवलंय त्याला, पण आहे जन्मतःच इथे आहे तो.
झोप वगैरे झाली त्याची, त्याची पण झाली झोप. आणि फक्त आमचा टिंबर राहिला, टिंबर आहे सॉरी बंटी.
टिंबो घ्या, बंटी टिंबो घ्या.
<laughs> बंटी बंटी.
या या, तुम्हाला दाखवतो या बंटी दाखवतो तुम्हाला.
चला डायरेक्ट थेट जाऊया बंटीच्या घरात. काय करतोय आता
हा.
बघा. ST आमच्या लास्ट स्टॉपला जाऊन वळून आली, पण बंटी अजून कॅमेऱ्याच्या समोर येत नाही. त्याचं कारण काय ना ते आपल्याला किरण सांगणार आहे. आणि आता किरण सरांना विचारूया बंटी कुठे गायब झालाय.
काय माहिती, बंटी झोपला होता कडीला, त्यामुळे त्याचे आता डोळे जरा लाल आहे आणि त्यामुळे आज निळे व्हायला वेळ लागेल, त्यामुळे आपण जाऊया.
हां हां ओके. <laughs> आम्ही जातो बीचवर आणि का बंटी येत नाहीये, अजून झोपलेलाच आहे. सो फायनली बंटी उठलेला आहे. आता मला वाटतं झोप पुरी झाली आहे, फ्रेश आहे तसा. काय बंटी सर, येता की नाही बीचवर? मान काय डोलवता, तोंडाने बोला.
जाऊयात.
जाऊया नक्की? ओके चला तर मग बीचवर. वा वा वा, किरण सरांनी चांगलं दाखवलं. आणि या कळ्यांचा प्रकार बघा काय तो, अशा लाईनीत कळ्या आल्यात. गुलाबी फुलं आहेत पण ते, जास्वंद. वा, गावात असं काय वेगवेगळं बघायला मिळतंय. आणि या झाडावर ना पक्षी येतात. त्या दिवशी ढगाळ वातावरण झालं ना.
आणि आणि आपले भाऊजी आले आले आले, जरा माडाच्या बाजूला दिसतंय आम्हाला भाऊजी.
कुठे आहेत भाऊजी? चला या. हा, आता इकडून भाऊजींची एंट्री झाली. हे राईट टाइम एंट्री असते ना, जे ST गेली की ते येतात.
हा बरोबर. आता काय माड शिकू गेला, चला माड शिकूया तुमची.
हा, आणि हे आहेत आमचे वेंगुर्ल्याचे भाऊजी. नमस्कार.
नमस्कार.
हा हा, काय म्हणता?
काय ठीक आहे ना?
हा एकदम मजेत.
हा
हा
मजा नको त्यांची करूया आपण, माड कशी शिकतात ते बघू जाऊया.
पण गोव्याला जाऊया का?
हा,
गोव्याला जाऊया कधी?
चला माड शिकू, चला तुम्ही पुढे चला, कशी शिकतात चालू बिलू करतात असं दाखवा आमका.
वेंगुर्ल्यात नाही, वेंगुर्ल्यात.
चला.
<laughs> आज भाऊजी शिपायला आलेत, माड शिपायला. आणि त्यांचा एक संध्याकाळचा नित्यक्रम आहे तो. सकाळी पण यायचे मध्ये मध्ये. आणि आज लाईट नसते ना, त्याच्यामुळे ते बहुतेक संध्याकाळी झालेत. आणि सध्या उभा आहे ना ते आमच्या गावातले PS आहेत गंगाराम जुवाटकर, त्यांच्या बागेमध्ये. आणि भाऊजी मस्त शिपण्याचं काम करतायत. छोटासा माड आहे, कवाता म्हणतात त्याला, कवाता आहे ना भाऊजी? पण आता झाला माड जवळपास याचा ना. असं खोड आलं की समजायचं ते माडात रूपांतर झालं त्याचं. भाऊजी मग काय वेंगुर्ला काय म्हणतो?
अरे वेंगुर्ल्याक आता असा काय नाही, मासो मिसो काय मिळणार नाही, त्याच्यामुळे वेंगुर्ल्याक जाणं ह्या उपयोग नाही आमका.
हा हा हा,
आमका फक्त हयच खंय तरी मासे मिळले हारकुटा फारकुटा तर ती बरी.
<laughs> बरोबर.
हो, त्यापेक्षा ह्या शिपणी बरी ना.
हो हो नक्कीच.
मग सकाळी उठलो 5 वाजता आणि आपला शिपाक गेलो, शिपान इलो का डाळ भात खाली मुंबईकरांवरी.
हा हम्म. <laughs> पण भाऊजी तुम्हाला तांबडे का आवडतं का वेंगुर्ला?
नाही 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 नाही, तांबडे एकदम स्वस्त आणि मस्त आहे.
<laughs> आता मूळ मूळ प्रश्न आहे काय?
तांबर्डे एकदम स्वस्त आणि मस्त हवा, गज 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 असं काहीही नाही.
हा काय? हा हॉटेल नाही, एकच दुकान आहे एकमेव आमचं.
बरीच घरं बंद असतात, त्यांची शिपणी लोक घेतात आणि त्याच्यामुळे काय आम्ही ते शिपत असतो.
हा येस येस. हा हा हा, रोजगार निर्मिती.
हो, आणि हॉटेल नाही काय नाही, कुठे कांदा भजी खायची आणि काय खायचा.
ओके. आणि खर्च आपला काहीच नाही ना, हॉटेल नाही काय नाही, त्याच्यामुळे कांदा भाजी नाही, वडापाव नाही, मिडवाईत गेलो तर.
हो, तर मीठ बाबाक जाऊ आणि खाऊन होया, त्याका गाडी करू होई 100 रुपयाची.
ओके. <laughs> ओके.
तर होय घरात काय खातो होता, नाहीतर काही नाही.
हा चला येता बीचवर, बीचवर येता, बीचवर जाऊया.
हा नाही नाही बा, शिपायचं आहे ना, शिपाक नको मग.
हा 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 चला. <laughs> बघा नारळांचं आयुष्य पाण्यावर आहे सगळं, जेवढं चांगलं शिपणार तसं त्याचा. आणि इकडे बघा याला कवाता म्हणतात, छोटासा नारळाचं रोपटं असतं ना. चला भाऊजी ना
हो चला.
या इकडे आम्हाला ना बंटीने मस्तपैकी द्राक्ष आणलेत खायला, पण द्राक्ष संध्याकाळी खायची नसतात, फळं कुठली ना शक्यतो संध्याकाळी खायची नाहीत. आणि हे त्यांचं घर, आमचे गंगाराम जोवाटकर आहेत ना, आणि त्यांची बाग, या बागेमध्ये एक फणसाचं झाड आहे, गेटवरच आहे. आणि तुम्हाला मिळणार नाही तेवढं नक्की, पार्सल वगैरे करायला काय सांगू नका. आणि छोटे छोटे phanas लागलेत, हे बघा इकडे सगळ्यात छोटासा phanas बघा. हा हा, आणि त्या बाजूने पण बघूया जरा. हे बघा इकडे आहेत, इकडे बरेच मोठे आहेत ना वर. हो वरच्या साईडला पण लागलेत. हे रेग्युलर phanas आहेत का भाऊजी? कुठले आहेत? कापा बरका काय?
कापा.
कापा म्हणजे भाजीला वापरले चालतील ना?
बरो मस्त लागतो लो.
हां पिकणार नंतर तो.
हा पण भाजी काही बरो लागतो लो.
ओके. हां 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 कापा, काप्याला कापा.
कापा मेहनत करावी लागते तेवढी.
हो हो, मेहनतीचं फळ. चला let's go, आम्ही चाललो बीचवर. किरण सर,
हा
तुम्ही व्हिडिओ टाकला नाही, क्वालिटीचा जरा प्रॉब्लेम आहे,
अरे क्वालिटी क्वालिटी काय घेऊन ठेवलं, चल तिथून जाऊया क्वालिटीवर.
जरा नवीन कॅमेरा घ्यायचा आहे. क्वालिटी नाही, नवीन कॅमेरा घ्यायचा आहे, जरा अर्थसहाय्य करा ना.
सहाय्य आमचाच झालंय सध्या. तुला माहितीये मी एका काही बिझनेसमॅन होतो थोडासा, पण बिझनेस डुबला, त्यामुळे मला पाणी भरायचं तर
<laughs> हा हा हा, डुबला. त्या डुबल्यातलं थोडंफार काय आलेलं असेल ते द्या ना आम्हाला थोडंसं.
ते सध्या अडकलेच आजूबाजूला, <laughs> भरून भरून अडकले.
<laughs> कारण फोन का माझ्या हातात टिकण्यासारखा नाही आहे. <laughs> 2 वर्षाला एक फोन जातोय नवीन, त्यामुळे कॅमेरा घेऊन बघूया. कॅमेऱ्याचं लाईफ चांगलं असतं म्हणतात.
माझ्या मोबाईलला दुसरा वर्ष झालंय, अजून तर टिकतोय, बघू नंतर पुढचा पुढे.
ओके. हां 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 ओके.
तर आम्ही जातो अशा प्रकारे समुद्रावर.
हां
कासवाची अंडी हरवली ती भेटली, झाली आहे.
नाही नाही, कासवाची अंड्याचा व्हिडिओ झाला आहे माझा काल. अंड्याचा पण झाला आणि कासवाची पिल्लं जाताना पण झाला.
मला वाटलं हरवली कासवाची अंडी.
नाही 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 नाही, झाला आमचा व्हिडिओ.
ठीक आहे आपण बघूया.
आता तो अपलोड करायचा आहे, रात्री करून उद्या रिलीज करणार. हां
आता जाता जाता आपण अपलोड करू शकतो.
हां हां, येता येता करूया. आता जाऊया मस्त की सूर्यास्त बघूया. हां, 100 मीटर पहिला टप्पा झालेला आहे. भूषण सनी, कॉंग्रॅच्युलेशन, तुमच्या इकडे तेवढा तरी रोड गेला आणि एवढ्या झटपट झालं ना कारवाई, म्हणजे काम होणं आणि एक चांगल्या दर्जाचं काम. आणि त्याच्यात ना हां 6 कोट.
6 कोट आहे, 6.
ओके. आणि त्यांनी पूर्ण पाठपुरावा केला आणि लवकरात लवकर या रोडचं काम केलं.
चला आता आपण या रस्त्यावरून पहिल्यांदा चालूया, नवीन रोडवरून.
हे बघ किरण.
हा हा,
किरण बाई.
वा वा, छान सूर्यास्त.
एकजूट करून
अरे ग्राउंडवर कोण नाही आज, ते आज खेळणार, आजपासून खेळणार होते, प्लेअर कोण दिसत नाहीत. किरण सर चला जाऊया.
कोणी दिलं
वा, असा व्ह्यू मिळणं म्हणजे
वाय मामाची कडी अशी कसली.
वाव. ए भूषण, तुला आठवतं इकडे एक सुरूचं झाड असं उंच होतं बघ, आणि मोराच्या पिसाऱ्यासारखं दिसायचं आणि त्याच्यानं सूर्य. ओके, हा तुटलं ते, तुटलं झाड.
तुटलं रे आता. ते बघ, ते आता तिकडे अवशेष आहेत त्याचे.
ओके, हां हां. आणि सूर्यास्त जर इथून अनुभवायचा असेल ना तर बसायला मस्तपैकी बाकडे आहे. अर्जुन शंकर सरवणकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रीमती अपर्णा अर्जुन सरवणकर यांच्याकडून सप्रेम भेट. हां, पण शक्यतो ना अशा बाकड्यांवर बसायला ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य द्या. कोण ज्येष्ठ नागरिक असतील ना त्यांना बसायला द्यायचे, आपण काय कुठेही बसू शकतो. <laughs> तर सांगितल्यावर बंटी उठला लगेच, येतील त्या उठायचं बोललो. वा, मस्त आहे ना लुक आज, भारी वाटतंय. शांत शांत किनारपट्टी आणि मस्तपैकी झेंडा फडकतोय, वारा छान सुटलाय. आणि आता मी फिरतोय रस्त्यावर, नवीन रस्त्यावर. की आता सूर्यास्त होईपर्यंत फटकायचंच आहे. आता चाललोय सागरच्या घराकडे, म्हणजे साई मंदिराकडे. सागर तर नसावा बहुतेक. या इकडे सूर्यास्त होत आहे आणि या फोनमध्ये काही बोला, कलर वगैरे चांगले दिसत आहेत, पण क्लॅरिटी एवढी नाही आहे, हरकत नाही. पण आत्ता इकडे आपल्याला हे बघा kasav sanvardhan उत्तरवाडीत जे केलं आहे ना, ते कालच्या व्हिडिओत नाव घेतलं ना, मितेश, आमचा क्रिकेटपटू मितेश बाबल. मितेश, किती आहेत सध्या साधारण अंडी किती आहेत?
अंडी आपल्या 10 अंडी आता.
10 करटी, म्हणजे साधारण अंडी किती असावीत
100 100
असे आहेत? ओके, म्हणजे कासवाप्रमाणे तशी अंडी आहेत त्याच्यामध्ये. आणि पिल्लं गेली आहेत तुझ्याकडची? कधी गेली?
यावर्षी गेली.
म्हणजे 3-4 दिवस झाले ना, म्हणजे तू मुंबईला जायच्या आधी कदाचित बहुतेक ना. ओके, किती गेली तरी साधारण?
20 गेली पहिली.
20 यायचे आहेत, त्यातलीच यायचे आहेत, म्हणजे असं पुढे पाठी होऊ शकतं.
यायचे.
आणि आत्ता सध्या तरी प्रॉब्लेम मला वाटतं ना हीटचा झाला, त्याच्यामुळे लवकरात लवकर वरची पिल्लं मला वाटतं ना गेली आहे, उष्णता वाढली आहे ना त्याच्यामुळे.
साधारण पुढची कधी येतील पिल्लं बाहेर? 10-15 दिवस आहेत अजून. ओके. आणि चिन्मयकडे पण भरपूरच आहेत कालच्या व्हिडिओ बघितलं. ओके, आता शक्य झालं एका दिवशी जेव्हा जास्त पिल्लं सोडतात त्या दिवशी शूट करायचा प्रयत्न करतो. किरण, संवर्धनाबद्दल तुझं काय म्हणणं आहे? kasav sanvardhan तू केला की नाही कधी?
मी नाही केलं.
अजून नाही केला कधी? ओके, पण करायची आवड आहे, इच्छा आहे ना तुझी? <laughs> किरणकडे वेळ नसतो. आणि आता जवळपास गजबादेवीला आलो आहे आणि इकडे आपल्याला गिरीश भेटला आहे. हाय गिरीश. आणि गिरीश आमच्या बँक ऑफ इंडियाच्या ना मिडबॉक्स शाखेमध्ये आहे आणि त्याचं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल आहे. नाव काय गिरीश?
गिरीश चव्हाणच आहे तो.
गिरीश चव्हाण. ओके, त्याला सबस्क्राईब करा तुम्ही. आणि बरोबर कोण आहे सोबत?
हे मित्र आहेत पुण्याचे, त्यांचा पण चॅनल आहे.
मित्र आहेत, फोटोग्राफर आहेत. ओके,
ते गडकिल्ले आणि जुने जे वाडे आहेत त्या वाड्यांवर व्हिडिओ बनवतात.
हां हां, वाडे. ओके, चला अवश्य भेटूया त्यांना. हाय, नाव का आपलं?
हाय, विकास चौधरी,
विकास चौधरी. कुठून आलात आपण?
मुळशी,
मुळशी ऐकलंय.
मुळशी पॅटर्न,
हा यस, मुळशी पॅटर्न. ओके. आणि त्यांचं पण यूट्यूब चॅनल, नाव काय?
Vikas Chaudhari vlogs.
Okay, हा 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 हा,
Historical आहे, ऐतिहासिक वाड्यांची माहिती, किल्ल्यांची माहिती वगैरे.
ओके, चांगलं आहे. आणि माझ्यासारख्याला तरी एखादा यूट्यूबवर भेटला असा, कारण मला त्याच्यात इंटरेस्ट आहे. ओके, नक्कीच आज बघणार, आज नाही उद्या बघणार व्हिडिओ, उद्यापासून चालू करतो. किती व्हिडिओ आहेत साधारण चॅनलला?
व्हिडिओ भरपूर आहेत, कारण सिनेमॅटोग्राफी व्हिडिओ पण बाकीचे असतात.
हां हां हां, ओके,
टोटल तशा वाड्यांच्या ऐतिहासिक व्हिडिओ असतील एक 20 ते 30, पण बाकी सगळ्या छोट्या व्हिडिओ आहेत.
येस, सगळ्या व्हिडिओ. ओके, चला नक्कीच तुम्ही पण सबस्क्राईब करा. आता मी निघालो तो पुढच्या प्रवासाला. चल गिरीश. या जाता जाता इथला kasav sanvardhan पण बघूया. 4 घरटी आहेत, पुढे पण आहे, तिकडे मोठा आहे.